नमस्कार, मी तेजल किल्लारे. LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
M B C P R ही टीम महाराष्ट्रातील विविध ठिकाणाच्या लेण्यांचे संशोधन, जतन आणि संवर्धन करीत असते आणि नवीन मिळालेल्या लेण्या लोकांपर्यंत पोहोचविण्याचे काम ही टीम करत असते. एवढेच नाही तर लेण्यांची साफसफाई, तेथील विद्रुपीकरण यावर नियंत्रण ठेवत असते. अशाच औरंगाबाद येथील घटोत्कच लेणीवर श्रमदान शिबिर संपन्न झाले. या शिबिरात एकूण चाळीस जणांनी सहभाग घेतला होता. खानदेश समूहाच्या पर्वतरांगेत अजिंठा वेरूळ लेणीपासून सत्तावीस किलोमीटर अंतरावर घटोत्कच बुद्ध लेणी आहे. जंजाळा गावापासून पाच किलोमीटर अंतरावर ही लेणी आहे. घटोत्कच या गुप्त वंशातील राजाच्या नावावरून या लेणीचे नाव पडले असावे असे समजते. या श्रमदान मोहिमेत मुंबई, नाशिक, ठाणे, कल्याण, अंबरनाथ, बदलापूर, कर्जत, पुणे, औरंगाबाद, जळगाव येथील लेणीप्रेमींनी सहभाग घेतला होता. लेणीवर जाण्यासाठी पुरेसा रस्ता नसल्याने सर्वांनी चिखल तुडवत शेतातील पायवाटेने जावे लागले. खडतर प्रवास करून ही चाळीस जणांची टीम लेणीवर पोहोचली. अनेक वर्षापासून पक्ष्यांनी, वटवाघूळ यांनी आपली तिथे राहण्याची जागा तयार केली होती. मनुष्यवस्तीपासून ही लेणी अगदी दूर आहे. निसर्गाच्या सानिध्यात ही सुंदर लेणी वसलेली आहे. सर्व लेण्या आपण बघतो ह्या डोंगरात असतात, परंतु ही लेणी जमीन सपाटीपासून खाली खोल दरीत कोरलेली आहे. तेथील स्थानिक लोकांच्या माहितीवरून दोन हजार दहामध्ये जपानी लोकांनी या लेणीवर जाण्यासाठी जमीन सपाटीपासून खोल दरीत लेणीपर्यंत दगडाच्या मजबूत पायऱ्यांचे बांधकाम केले. ही लेणी एक एकर परिसरात विस्तारलेली आहे. तशी ही लेणी दुर्लक्षित राहिलेली आहे. या लेणीकडे कोणी जास्त जाताना आढळत नाही. सरकारचेही तसेच पुरातत्व खात्याचे या लेणीकडे लक्ष नसल्याचे आढळून आले. येथील लेणीत वटवाघळांनी घाण केल्यामुळे सर्वत्र दुर्गंधी पसरली होती. आमच्या टीमनी सर्व घाण साफ करून झाडू मारून लेणींच्या बाहेर जवळजवळ फुटभर चिखलाचा थर साचला होता. सर्व लेणी संवर्धन टीमनी चिखलात उतरून पूर्णपणे साफसफाई केली. लेणींच्या बाहेरील भागात ओसरी आहे, त्या ठिकाणी सुद्धा गाळ साचला होता, तोही साफ केला. तिथे लेण्याबद्दल येणाऱ्या पर्यटकांना माहिती मिळावी म्हणून मोठा बोर्ड लावण्यात आला. लेणींच्या डाव्या बाजूला नागराजांचे मोठे शिल्प कोरण्यात आले आहे, ते देखील स्वच्छ करण्यात आले. लेणींच्या आतील सर्व लेणी आणि शिल्प पुसून काढले. यात महिलांनीही सहभाग घेतला व लेणी सजावटीची मुख्य भूमिका बजावली. महिलांनी लेणीमध्ये रांगोळी, धूप, दीप, फुलांनी लेणी सजवण्यात मोठा सहभाग घेतला. सर्वांनी निसर्गमय वातावरणात सभामंडपामध्ये बुद्धांच्या मूर्तीसमोर त्रिशरण पंचशील ग्रहण केले. लेणी हा भारताचा ऐतिहासिक वारसा आहे.
त्याचे जतन प्रत्येकाने केले पाहिजे. या लेणीवर येऊन आपण नक्की भेट द्या असे आवाहन एम बी सी पी आरचे विजय शिरसाट यांनी केले आहे. लेणीत अनेक प्रकारची शिल्प आहेत. तसेच एक भव्य दिव्य असे धम्मचक्र प्रवर्तन मुद्रेतील बुद्धाची मूर्तीसुद्धा आहे. त्यामुळे पर्यटकांनी येथे अवश्य भेट द्यावी. M B C P R समूह महिन्यातून एकदा बुद्ध लेणीवर कार्यशाळेचे नियोजन व वर्षातून एकदा श्रमदान शिबिर राबवत असते. या समूहात आपणही सहभागी व्हा व आपला वारसा जतन करा असे आवाहन विजय शिरसाट व प्रभाकर जोगदंड यांनी केले आहे.
जय भीम नमो बुद्धाय. आज दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस घटत्कच बुद्ध लेणी औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आलेलो आहोत. M B C P R म्हणजेच Movement of Buddhist Cave Preservation and Restoration या संस्थेच्या अंतर्गत आम्ही साधारणपणे चाळीस ते पंचेचाळीस सदस्य या ठिकाणी श्रमदान करण्यासाठी आलो होतो. या लेणीमध्ये जो काय आपण म्हणतो येणे लोक या ठिकाणी येत नाही, कमी प्रमाणात येतात किंवा काही काही लोकांचं असंही म्हणणे आहे की ही लेणी अज्ञानात आहे किंवा बाबा ही लेणी कोणाला अजून माहीत नाही आहे. तर असं काही नाही आहे. या ठिकाणी एम बी सी पी आरने तीन वर्षापूर्वी या ठिकाणी येऊन श्रमदान केलेलं होतं. तीन वर्षानंतर आज M B C P R येऊन या ठिकाणी श्रमदान करण्यात आलं. तर जवळजवळ नाही म्हटलं तर दोन ते अडीच फूट उंच एवढी जे काही पक्षी आहेत, म्हणजे वटवाघळांची संख्या इथं जास्त प्रमाणात आहे. तर वटवाघळांची विष्ठा आणि धूळ माती असेल तर या ठिकाणी सगळ्यात जास्त साचली गेली होती. तसेच या ठिकाणी जे काही लोक येतात फिरतात ती लोक या ठिकाणी कचरा करून जातात. जसे की प्लास्टिक, आम्हाला प्लास्टिकच्या काही बॉटल्स दिसल्या किंवा कुरकुरे बिस्किटचे पॅकेट असतील, म्हणजे या सगळ्यांचे कागद हे येतात, खातात पितात आणि याच ठिकाणी टाकून जातात. तर लेणीचं पावित्र्य तुम्ही ठेवा असं माझं म्हणणं आहे. तर ही लेणी महायान संप्रदायाची असून इसवी सन पूर्व पाचवे शतक ते इसवी सन सातवे ते आठवे शतक या लेणीचा कार्यकाळ आहे. तर या ठिकाणी सर्वात मोठा स सभामंडप पाहायला मिळतो. या सभामंडपामध्ये जे काही स्तंभ आहेत ते स्तंभ आपल्याला सोळा कोणी आठ कोणी स्तंभ पाहायला मिळतात. तर सगळे टोटल स्तंभ चोवीस आहेत या ठिकाणी. तसेच भिक्खू निवास या ठिकाणी कमी प्रमाणात पाहायला मिळतात. साधारणपणे सात ते आठ स्तंभ असतील, सॉरी सात ते आठ भिक्खू निवास असतील या ठिकाणी. तसेच या बाजूला पाहायला गेलं तर लेणीच्या आतमध्ये एंट्री करतानाच आपल्याला डाव्या बाजूला या ठिकाणी अर्धस्तूप पाहायला मिळतो. या ठिकाणी आपल्याला अर्धस्तूप पाहायला मिळतो. या ठिकाणी धम्मचक्र प्रवर्तन मुद्रेतली तथागत गौतम बुद्धांची मूर्ती कोरण्यात आलेली आहे. तसेच या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अर्धकोणी स्तंभ आहे.
अर्धकोणी स्तूप आहे. त्याच्यानंतर ह्या बाजूला काही शिल्प पाहायला मिळतात, जसे की धम्मचक्र प्रवर्तन मुद्रा, अभय मुद्रा या ठिकाणी आपल्याला भिक्खूंना पाहायला मिळतं. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला काही शिल्प पाहायला मिळतात. लेणीच्या आतमध्ये येताच आपल्याला नागराजांचं शिल्प पाहायला मिळतं. ते नागराजाचं शिल्प जे काही नागवंशी साम्राज्य जे काही महाराष्ट्रात होऊन गेलं ते नागवंशीय राजांचं शिल्प कोरण्यात आलेले आहे. नागवंशी लोकांचं किंवा नागवंशी राजांचं बुद्ध बुद्ध धर्मामध्ये एक महत्त्वाचं स्थान आहे. स्टॉप करा व्हिडिओ.
LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक नसेल केला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.